नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. आणि चॅनल तर मित्रांनो, चॅनलवरती नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी. पुणे जिल्ह्यातील तर मित्रांनो बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक दोनशे क्विंटल, कमीत कमी बाराशे रुपये क्विंटल, सरसंद्र चौदाशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सोळाशे रुपये क्विंटल. बाजार समिती दौंड केडगाव आवक एकवीसशे पंधरा क्विंटल, कमीत कमी पाचशे, सरसंद्र चौदाशे, जास्तीत जास्त अठराशे रुपये क्विंटल. बाजार समिती शिरूर आवक सोळाशे साठ क्विंटल, कमीत कमी पाचशे, सरसंद्र पंधराशे, जास्तीत जास्त एकवीसशे रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक आठ क्विंटल, कमीत कमी पंधराशे रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक चाळीस क्विंटल, कमीत कमी पंधराशे, सरसंद्र दोन हजार, जास्तीत जास्त सव्वीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे मोशी या ठिकाणी आज आवक तीनशे पंचवीस क्विंटल, कमीत कमी चारशे, सरसंद्र नऊशे, जास्तीत जास्त दर चौदाशे रुपये क्विंटल. मित्रांनो बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक सात हजार एकशे बारा क्विंटल, कमीत कमी दर नऊशे रुपये क्विंटल, सरसंद्र चौदाशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर एकोणीसशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी. पुणे जिल्ह्यातील.